तर आता या चर्चच्या समोर राक्षसाचा स्टॅच्यू का असेल तर सिटी ऑफ सेव्हन टॉवर्स पण म्हटलं जातं. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची Germany three sixty travel series.
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीला चक्कर मारणार आहोत आणि इथल्या सोळाही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत.
तर या व्हिडिओला सुरू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर आजच्या व्हिडिओला कंटिन्यू करायच्या अगोदर जे कालच्या व्हिडिओमध्ये आपण मर्सीपान बघितलं होतं, जे जगामध्ये प्रसिद्ध असं ल्युबेक सिटीमधलं मर्सीपान जे तुम्हाला आम्ही दाखवलं, त्याच्या चॉकलेट्स दाखवले, इवन दो त्याचं म्युझियमसुद्धा दाखवलं. तर त्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये काही कमेंट्स अशा होत्या की मर्सीपान नेमकं काय आहे, थोडं सविस्तर सांगितलं असतं आम्हाला आणखी कळालं असतं. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगण्यामध्ये थोडी कमी झाली असेल तर त्यासाठी क्षमा असावी. मी सोप्या भाषेत जर सांगेल तर मर्सीपान म्हणजे आपली काजू कतली. जसं आपला काजू कतलीचा डो बनतो काजूपासनं, इवन दो बदाम कतली पण आपल्याकडे असते तशाच सारखं आहे. बट सविस्तर आज परत आपण त्या मर्सीपानबद्दल, त्याची हिस्ट्री जी आहे त्या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मर्सीपान आणि सोबतच ल्युबेक सिटीमधील काही अशा आगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत.
तर आता या जर मर्सीपानची माहिती आणि याचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर ज्यांनी या ल्युबेक शहरात वर्ल्ड फेमस अशा मर्सीपान दुकानाची स्थापना केली, या बिझनेसची स्थापना केली, त्यांच्याचकडून ही माहिती जाणून घेऊया. तर त्यांचं नाव आहे योहान जॉर्ज नेडरेगर आणि त्यांनी जी माहिती सांगितली आहे ती तुम्हाला मी इथे सांगतो. तर ते असं म्हणतात की जिथे बदाम आणि साखरेचं घर आहे तिथे आमच्या मर्सीपानचा शोध लागला. इसवी सन आठशे पन्नास ते नऊशे तेवीस या काळात राहणाऱ्या एका पर्शियन डॉक्टर राझेस यांनी एक पुस्तक लिहिले आहे, ज्यामध्ये त्यांनी बदाम आणि साखर याचं मिश्रण हे बऱ्याचशा आजारांवर उपचार म्हणून सांगितलं आहे. जेव्हा क्रुसेडर्स ओरिएंटमधून परत आले तेव्हा त्यांनी अनेक मसाले आणि प्राचीन रहस्य सोबत आणली आणि याच रहस्यांमध्ये एक होतं मर्सीपान. पण मात्र सुरुवातीच्या काळामध्ये फक्त फार्मसिस्टलाच साखरेचा आणि मसाल्यांचा व्यापार करायची परवानगी होती. पण त्यानंतर काही वर्षांनी जेव्हा साखरेचे जे बेकर्स होते त्यांना याची परवानगी मिळाली तेव्हा त्यांनी सुद्धा हे मर्सीपान तयार करायला सुरुवात केली. पण जेव्हा हे मर्सीपान तयार करण्यात आले तेव्हा हे सर्वसामान्यांना परवडण्यासारखे नव्हते, कारण यामध्ये लागणारी साखर ही अतिशय महाग होती. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये फक्त राजे रजवाडे आणि श्रीमंत लोकच याचा आस्वाद घेत होते. पंधराशे तेहतीस ते सोळाशे तीन या काळात जगलेल्या इंग्लंडची राणी एलिझाबेथ एक तिला गोड पदार्थांचे प्रचंड व्यसन होते आणि त्यामध्येच तिच्या आवडीचा पदार्थ एक होता मर्सीपान. परंतु एकोणीसव्या शतकाच्या काळामध्ये ही जी साखर आहे ही आता शुगर बीटमधनं काढल्या जाणार होती, त्यामुळे ही साखर स्वस्त झाली आणि सर्वसामान्यांना परवडण्यासारखी झाली. त्यामुळे आता कॉफी हाऊसमध्ये सुद्धा कॉफीसोबतच लोकांना या बदाम आणि साखरेच्या बनलेल्या मर्सीपानचा आस्वाद घेता येणार होता. आणि याच काळामध्ये जर्मनीतील ल्युबेक या शहरामध्ये देखील विशेष मर्सीपान शोधले गेले आणि अठराशे सहामध्ये मी माझा स्वतःचा व्यवसाय उघडू शकलो आणि माझे उत्पादने मी हे सुरुवातीला राजे आणि श्रीमंत लोकांपर्यंतच पोहोचवत होतो. पण त्यानंतर जशी जशी मी हळूहळू याची प्रतिष्ठा वाढवत गेली, क्वालिटी वाढवत नेली, त्यानंतर सर्वसामान्य लोकांमध्ये देखील या मर्सीपानची प्रचंड आवड निर्माण झाली. आता माझ्या मर्सीपानमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. उत्कृष्ट दर्जाची आणि लागेल इतकीच बदाम, त्यानंतर साखर आणि सोबतच एक गुप्त रहस्य. आणि याच तीन गोष्टी माझ्या मृत्यूपासून पिढ्याने पिढ्या आमच्या पुढील परिवारामध्ये पसरत आहे आणि म्हणूनच निडरेगर मर्सिपान हे नेहमीच उत्कृष्ट राहिले आहे. तर आता ल्युबेकमधील निडरेगर मर्सिपान हे New York, Paris, Berlin, Tokyo आणि सोबतच जगातल्या अन्य देशांमध्ये सुद्धा गोड सहलीला जातात आणि म्हणूनच मी म्हणतो की निडरेगर म्हणजे मर्सिपान ऑफ the world Reno.
खरं सांगायचं तर जेव्हा मर्सीपानची रेसिपी मी इंटरनेटवर बघितली तर मला फार अवघड नाही वाटलं. आपल्याकडे जसं बदाम कतली आहे, काजू कतली आहे, त्याच प्रकारची ही टेस्ट होती. पण इंटरनेटवर जेव्हा तुम्ही बघाल तर सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे की बदाम भिजत टाकायचे, त्याचे सालं काढून घ्यायचे आणि त्याला त्यामध्ये साखर टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं. थोडं बदाम एक्स्ट्रॅक्ट पण टाकतात, एसेन्स टाकतात, थोडं रोज वॉटर टाकतात आणि त्याला छान असं कणकेचा गोळा आपण कसं करतो त्या प्रकारे बनवून मग त्याला कोट करतात वेगवेगळ्या गोष्टींना. पण ट्रस्ट मी, जेव्हा आम्ही आमच्या सिटीमध्ये आलो, ल्युबेक सिटी व्हिजिट केल्यानंतर आणि आम्ही इथलं मर्सीपान ट्राय केलं डुसलडॉर्फ सिटीमधलं, तर ल्युबेकर मर्सीपान आणि डुसलडॉर्फ म्हणा किंवा बाकी सिटीमधल्या मर्सीपानमध्ये खरंच खूप अंतर आहे. ल्युबेकर मर्सीपान जर तुम्हाला कुठे मिळत असेल, इथल्या स्टोअरमध्ये पण ल्युबेकर मर्सीपान असं प्रॉपर एक पॅकेट मिळतं, त्याच्यावर ल्युबेकचा जो एंट्री गेट तुम्हाला दाखवलेला आहे त्याचा फोटोसुद्धा असतो, तर तेच विकत घ्याल, त्याची टेस्ट खरंच अप्रतिम असते. आणि जर तुम्हाला घरी बनवायचं असेल तर तुम्ही सिम्पली यूट्यूबवर सर्च करू शकता मर्सीपान होममेड रेसिपी. आणि इतकंच नाही तर मर्सीपान बनवण्याची जी फॅक्टरीज आहे त्याचा पण खूप सुंदर सुंदर व्हिडिओज आहे यूट्यूबवर, त्या पण तुम्ही सर्च करू शकता, त्या पण मला बघायला स्वतःला खूप छान वाटल्या. तर चला आपण ह्या चर्चवर पोहोचलो आहोत आणि चांगलं मोठं दिसतंय नाही का. तर आता या चर्चमध्ये जाण्याच्या अगोदर इथे ॲक्च्युली एक स्टॅच्यू आहे, तो राक्षसाचा राक्षसाचा स्टॅच्यू आहे. तर आता या चर्चच्या समोर राक्षसाचा स्टॅच्यू का असेल तर त्याची एक स्टोरी पण लिहिलेली आहे इथे. तर काय होतं ना, जेव्हा हे चर्च बनवायचं असतं त्यावेळेस इथे पहिला जेव्हा दगड ठेवला जातो त्यावेळेस त्या राक्षसाला असं वाटतं की बाबा इथे आता मस्त वाईन बार बनणार आहे, आता आम्ही मस्त एन्जॉय करणार आहोत. त्याच्यामुळे तो त्याच्या साथीदारांना सगळ्यांना सांगतो की चला आता वाईन बार बनणार आहे, आपण सगळेजण मिळून ते वाईन बार बनवण्यासाठी मदत करू.
तर मग सगळ्यांच्या मदतीने हे चर्च लवकर बनलं जातं आणि मग चर्च बनल्यावर त्याला कळतं की हे तर चर्च बनलाय, मग तो ना याला तोडण्याचा प्रयत्न करतो. मग इथच्या आजूबाजूचे लोक त्याला समजवतात की आता बनलेल्या चर्चला तू का तोडतो, एक काम कर, तुला वाईन बार हवाय तर आम्ही याच्या ऑपोजिट साईडलाच तुला जवळच वाईन बार सुद्धा बांधून देतो. त्यामुळे ह्या चर्चच्या ऑपोजिट साईडला एक वाईन बार सुद्धा आहे. तर आता असं मानलं जातं की चर्चमध्ये जाण्यापूर्वी तर राक्षसाचे शिंग असे घासायचे आणि मग हां म्हणजे बेसिकली त्याची एक परमिशन घ्यायची.
हा, त्याला हात लावायचा आणि म्हणायचं बाबा रे जाऊ द्या मला आतमध्ये, परमिशन घ्यायची आहे. तर ही एक वेगळी स्टोरी वाटली आम्हाला आणि खूप जास्त इंटरेस्टिंग पण वाटली.
तर चला मग चर्चमध्ये आज जाऊया आणि बघूया.
काय
नाही जाऊ,
नाही जाऊ, ऑफकोर्स नाही जाऊ. <laughs> तर ऍक्च्युली आम्ही हांबुर्गमध्ये जाऊन जसं खूप जास्त हॅपी होतो, कारण तिथे भरपूर गोष्टी होत्या आणि भरपूर गोष्टींचे काहीच पैसे नव्हते.
फ्री होतं.
आणि आता हे इतकं छोटंसं गाव आणि या ठिकाणी त्या लिफ्टमध्ये जायला पण पाच युरो घेतले. ठीक आहे, we can consider.
okay, लिफ्टसाठी म्हणजे कमर्शियलाइज केलं, that's perfectly fine.
हां,
पण चर्चमध्ये जायसाठी सुद्धा आता या एंट्री फी मागितली आणि चार युरो म्हणजे जवळपास साडेतीनशे रुपये.
चर्चमध्ये जाण्याकरिता त्यांनी, तर आम्हाला ते काही वाटलं नाही द्यावं.
तर ऑब्व्हियसली आम्ही चर्चमध्ये जाणारे पैसे नाही देणार.
तर आणि टूर ते म्हटले की तुम्ही प्रेयर करणार असाल तर फ्री आहे, पण प्रेयर नसेल करत.
हां, आणि तुम्ही टुरिस्ट आहात तर तुम्हाला पैसे पे करायचे आणि तुम्हाला चर्च बघायचं पण असेल तर पैसे, म्हणजे इच्छा पण लोकांना जर चर्च बघायचं आहे तर पैसे बेसिकली, आणि फक्त प्रार्थना करायची असेल तर फ्री.
हम्म. तर त्याच्यामुळे मग आम्ही नाही गेलो. तर आता काय झालं ना, मग आम्ही बाहेर आलो आणि एक एक दादा म्हणू शकतो, ओके.
एक्झॅक्टली.
तर आम्ही बाहेर आलो आणि एक व्यक्ती ना ड्रोन शॉट काढत होते. तर ते आम्हाला खूप आवडलं ते, त्यांचा मोठा ड्रोन ड्रोन वगैरे खूप छान होता. मग आम्ही त्यांना विचारपूस केली थोडीशी, तर ते म्हटले की आम्ही ल्युबेकचाच आहो आणि मी दोन हजार सव्वीस साठी सव्वीसच्या कॅलेंडरसाठी मला फोटोग्राफ्स पाहिजे आहे.
सव्वीस
तर इकडनं जाऊ.
कुठल्या तरी कंपनीने बेसिकली त्यांना ऑर्डर दिला आहे आणि त्यांना टोटल साठ फोटोज हवे आहेत ल्युबेक सिटीचे, तर म्हणून ते ड्रोननी वरनं वगैरे असे बेस्ट फोटो काढण्यासाठी लागून आहे. Not making a video, you are just taking a picture.
No, just just take pictures.
Two towers, one, two, three, four, five, six.
Yeah.
Okay, six. Where is seven?
Yeah.
Ah,
It's a little it's a little bit it's a little bit foggy.
So he is trying to click a picture.
ah, yeah. Today is very foggy.
Yeah.
Yeah, okay. Thank you.
Yeah.
Yeah.
Everyone, everything from Lübeck.
तर या चर्च बद्दलच तुम्हाला काही सांगायचं होतं. आणि या सिटीमध्ये टोटल आहे ना पाच चर्च असे आहे जे शंभर शंभर मीटर पर्यंत, शंभर शंभर मीटरच्या अंतरावर आहे आणि टोटल सात टॉवर्स आहे.
त्यांचे टॉवर्स, जसं या चर्चला दोन टॉवर्स आहे बेसिकली, हे नाही समोरचं, मागचे दोन जे आहेत ग्रीन कलरचे ते टॉवर्स आहेत.
हा, दोन टॉवर्स आहे
तसे दोन चर्च असे आहेत त्याला दोन दोन टॉवर आहे, असे चार, आणि तीन चर्चचे सिंगल सिंगल टॉवर.
सिंगल टॉवरचे, त्याच्यामुळे याला seven city of seven towers पण म्हटलं जातं. त्याचं त्या सिटीचं निकनेम आहे.
येस. आणि ह्या चर्चबद्दल जर सांगायचं झालं तर सेंट मॅरी चर्चचे जे दोन टॉवर्स आहे, तर दोन टॉवर असलेलं जगातलं हे सगळ्यात उंच कॅथेड्रल होतं, चर्च होतं अठराशे ऐंशी पर्यंत. अठराशे ऐंशी मध्ये आम्ही तुम्हाला जसं कलोन सिटीचं कॅथेड्रल दाखवलं, तर ते दोन टॉवरचं आता जगातलं सगळं आता उंच आहे आणि हे दुसऱ्या नंबरचं आहे. आणि याचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते पूर्ण विटांनी बनलेलं आहे, ब्रिक्स वर्कचं आहे. तर बेसिकली जगात आता जिथे पण कुठे तुम्हाला ब्रिक्सवाले चर्च दिसतील तर त्यातलं सगळ्यात पहिलं हे कन्स्ट्रक्टेड होतं आणि याच्यापासूनच इन्स्पायर होऊन आता जगामध्ये बाकी ठिकाणी सुद्धा विटांचे चर्चेस बनवले आहे.
तर बेसिकली काय आहे ना, इथे आम्हाला आल्यापासून कसं म्हणतो ना आपण की आल्यानंतरच आपल्याला कळ-, आपल्याला कळून जातं की हा ही सिटी कशी आहे. तर इथे आल्यानंतरच आम्हाला एक्सपिरियन्स ओव्हरऑल चांगला झाला आणि आतापर्यंत आम्ही जेवढं पण कालपासून वेळ घालवला या सिटीमध्ये, तर आम्हाला ओव्हरऑल लोक फ्रेंडली वाटले.
हम्म.
तर कारण असं आहे ना की ही, अ, एक टुरिस्ट सिटी पण आहे, लोक भरपूर येतात.
म्हणजे ऑब्व्हियसली फेमस स्पॉट आहे हा,
हा, आणि सोबतच इथे तीन युनिव्हर्सिटीज आहे, अ, त्याच्यामुळे पण ही जास्ती हा बाहेरचे.
तर त्याच्यामुळे बाहेरचे लोक, फॉरेनर्स पण येतात इथे शिकायला.
त्याच्यामुळे
तर त्याच्यामुळे ओव्हरऑल हे लोक, तू सांगते का?
नाही, बोल बोल.
तर त्याच्यामुळे ना ऍक्च्युली ओव्हरऑल लोक खूप फ्रेंडली आहेत ना, बाहेरचे लोक बघायची किंवा असे फोटो व्हिडिओ काढणारे लोक, तर कॅमेरा फ्रेंडली आहेत लोक.
हा, कॅमेरा फ्रेंडली आहेत.
आम्हाला दोन तीन जण तर आणखी म्हणजे जर्मन सुद्धा असे भेटले जे इथे राहणार होते, की ते स्वतःहून म्हटलं ओके ओके तुमचा फोटो काढून देऊ का आम्ही, असं म्हणजे <laughs> असा सहसा कमी एक्सपिरियन्स होतो की स्वतःहून विचारताय.
हो हो, खरंच. <laughs> नाही, खरंच. हा,
तर ओव्हरऑल लोक खूप फ्रेंडली आहे, एक्सपिरियन्स खूप चांगला होता, कोणीही काहीही म्हटलं नाही. इव्हन आम्ही रात्रीचं पण त्या लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की जिथे मुलगी आहे नेपाळची, ती दोन वर्षापासून राहत आहे, तिनेही सांगितलं की लोक खूप चांगले आहेत आणि सेफ सिटी आहे.
खूप छान आहेत आणि सेफ आहे. तिने पण सांगितलं सेफ आहे सिटी ही.
हां
आणि इथे ना टोटल अठरा म्युझियम आहे. त्याच्यामुळे ना इथल्या लोकांना मोस्टली मी बघितलं की युरोपियन लोकांना ना म्युझियमला व्हिजिट करायला खूप आवडतं.
हम्म करेक्ट.
त्याच्यामुळे पण टुरिस्ट अट्रॅक्शन आहे इथलं या सिटीचं. तर हा आमचा ओव्हरऑल इथला एक्सपिरियन्स होता.
तर चला आता आपण जातो आहे आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला, ज्याचं नाव आहे हॉस्पिटल ऑफ होली स्पिरिट.
हां,
तर ते काय आहे आणि कसं आहे ते जाणून घेऊया आता.
ल्युबेक सिटीच्या पार्ट फोरमध्ये आम्ही जास्तीत जास्त माहिती शेअर करण्याचा प्रयत्न केला. चर्च समोर बसलेल्या राक्षसाची कहाणी आमच्यासाठी तर फार नवीन होती. तुम्हाला पण ही माहिती कशी वाटली, ती स्टोरी कशी वाटली आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. आणि तुम्हाला अशाच काही स्टोरी माहिती असेल त्यासुद्धा आम्हाला कॉमेंटमध्ये लिहून पाठवा, आम्हाला खरंच ते वाचायला आवडतील. भेटूया आपण ल्युबेक सिटीच्या पुढच्या पार्टमध्ये, जो की शेवटचा पार्ट असेल आपल्या ल्युबेक सिटीमधला. ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.